नमस्कार, RP recipe या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी तव्यामध्ये पिझ्झा. आपण इथे एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये आपण बटर घेतलेलं आहे. बटर आपल्याला पूर्णपणे वितळून घ्यायचं आहे. बटर वितळलं की आपल्याला तो पूर्णपणे पॅनला लावून घ्यायचा आहे. आणि इथे आपण आणलेला आहे मार्केटमधून पिझ्झा बेस. तो पिझ्झा बेस आपण बटरवर म्हणजे पॅनवर ठेवणार आहोत आणि वरून आपण छोटे छोटे तुकडे करून अजून थोडासा बटर घेणार आहोत. हे आपण इथे छोटे छोटे बटरचे तुकडे घेतलेले आहेत. तो बटर आपल्याला पूर्णपणे आपल्या पिझ्झा बेसवर पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या पिझ्झा बेसला एकदम छान अशी टेस्ट येते. आणि पिझ्झा बेस आपण कढईत किंवा आपल्या पॅनमध्ये ठेवला की आपल्याला गॅस एकदम स्लो करून ठेवायचा आहे, म्हणजे खालून पिझ्झा करपण्याची शक्यता कमी असते. आता आपण ह्या पिझ्झा बेसवर शेजवान चटणी घेणार आहोत. शेजवान चटणी जर आपल्याला जास्त घ्यायची आहे, म्हणजे पिझ्झा जेव्हा स्पायसी लागतो तेव्हा खाण्यातसुद्धा एकदम वेगळीच मजा येते. आता आपल्याला ही चटणीसुद्धा पूर्ण बेसवर पसरून घ्यायची आहे, म्हणजे पूर्ण बेसला ही चटणी लागेल. आपली ही चटणी पूर्णपणे बेसला लावून झालेली आहे. आता आपण त्यावर घेणार आहोत मेयोनीज. तुम्हाला पाहिजे असेल तेवढं तुम्ही घेऊ शकता, कमी हवं असेल तर तुम्ही कमीसुद्धा घ्या, कमी जास्त हवं असेल तर जास्त घेऊ शकता. मेयोनीजवर आपण इथे घेतलेलं टोमॅटो केचप. आता मेयोनीज आणि टोमॅटो केचप यांचे एकत्रित मिश्रण करून ते आपण पूर्ण पिझ्झा बेसवर लावून घेणार आहोत. ते सुद्धा आपल्याला एकदम पूर्णपणे पिझ्झा बेसवर लावून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचीसुद्धा एक वेगळी टेस्ट येऊन जाते. आता आपलं हे सुद्धा पिझ्झा बेसवर लावून झालेलं आहे आपलं. आता आपण ह्यावर बारीक चिरलेली शिमला मिरची घेतलेली आहे. आपण इथे जरा बारीकच तुकडे करून घेतलेले आहेत, जरा जास्तच आपण इथे शिमला मिरची घेणार आहोत. सोबतच आपण इथे बारीक चिरलेला कांदा पण घेतलेला आहे. शिमला मिरचीचे प्रमाण आपण इथे जास्त घेतलेलं आहे, म्हणजे आपला पिझ्झा जरा जास्त भरीव भरीव असा होतो. आपण सोबतच इथे बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे. कांदा आणि शिमला मिरची आपल्याला एकत्रित सगळीकडे पसरून घ्यायची आहे, म्हणजे पूर्णपणे खाताना सगळ्याकडे पूर्ण पिझ्झा बेसवर ते पसरून जातं. आपण इथे जास्तीचीच घेतलेली आहे शिमला मिरची आणि कांदा. आता आपण इथे बटरचे दोन तुकडे घेतलेले आहेत. बटर आपल्याला खिचून घ्यायचं आहे. आता खिचून आपल्याला बटर पूर्ण पिझ्झा बेसवर पसरून घ्यायचं आहे. तो सगळीकडे पसरत नाही, त्यामुळे आपण आता इथे एकाच ठिकाणी पिझ्झा बेसवर ते खिचून घेणार आहोत, म्हणजे नंतर आपलं पूर्णपणे खिचून झाल्यावर ते आपण सगळीकडे पसरवू शकतो. चीज जरा खिचताना बोटाकडे पण लक्ष द्यायचं, नाहीतर चीजसोबत आपला बोटसुद्धा खिचून निघतो. आपला इथे पूर्णपणे चीज खिचून झालेला आहे. आता आपण हे चीज आहे तो पूर्णपणे सगळं घेतलेला आहे.
पसरून घेतलेला
आता आपल्या चीजवर चीज टाकून झालेलं आहे. आता आपण पिझ्झावर आपण इथे घेतलेला आहे चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्स आपण पूर्णपणे पिझ्झावर पसरून घेणार आहोत, म्हणजे चिली फ्लेक्स जेव्हा आपण टाकतो तेव्हा पिझ्झा एकदम छान दिसतो आणि त्याला एकदम छान अशी टेस्टसुद्धा येते. त्यामुळे आपण चिली फ्लेक्स आहे तो इथे जास्तीचा घेणार आहोत.
पूर्णपणे पिझ्झावर जास्त जास्त आपण चिली फ्लेक्स टाकून घेतलेला आहे. आता आपण ह्यावर झाकण ठेवून घेणार आहोत. पिझ्झा बनवताना आपल्याला गॅस पूर्णपणे स्लो ठेवायचा आहे. आता आपण इथे झाकण ठेवलेलं आहे. 10 मिनिटांसाठी आपल्याला पिझ्झा स्लो गॅसवर शिजवून घ्यायचा आहे. आपल्या इथे 10 मिनटंसुद्धा झालेले आहेत. आता आपण झाकण काढून पाहूयात. आपला पिझ्झा पूर्णपणे तयार झालेला असेल. पहा, आपला पिझ्झा छानपैकी असा तयार झालेला आहे. 20 मिनिटांमध्येच आपला हा पिझ्झा तयार झालेला आहे. पूर्णपणे चीजसुद्धा आपला वितळून गेलेला आहे. फक्त चीज पिझ्झा बनवताना आपल्याला गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे, नाहीतर खरंच आपला पिझ्झा खालून पूर्णपणे करपला जातो. पहा, आपला छानपैकी असा पिझ्झा तयार झालेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर जाता जाता तेवढा आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.